देशाने उत्तम पंतप्रधान, अर्थतज्ज्ञ गमावला. मनमोहन सिंग यांनी नांदेडला भरभरून दिलं. अशोक चव्हाण. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर देशभरात शोक व्यक्त केला जातोय. खासदार व माजी काँग्रेस नेते अशोक चव्हाण यांनी मनमोहन सिंगांना श्रद्धांजली वाहिली आहे. देशाने एक उत्तम पंतप्रधान, अर्थमंत्री, अर्थतज्ज्ञ गमावलेला आहे, अशी प्रतिक्रिया चव्हाणांनी दिली. नांदेडच्या विकासामध्ये त्यांचे मोलाचे योगदान राहिले आहे, असेही चव्हाणांनी सांगितले आहे. मनमोहन सिंग यांच्या जाण्याने देशाची मोठी हानी झाली, असंही चव्हाण यांनी म्हटलेलं आहे.
डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन एक दुःखद अशा प्रकारचा प्रसंग आहे. मनमोहन सिंग साहेबांच्या अनेक आठवणी राष्ट्रीय स्तरावरच्या, राज्यस्तरावरच्या आणि नांदेड जिल्ह्याला विशेषतः त्यांची जी अमाप प्रेम राहिलेलं आहे ते सर्व कार्यकाळ हा मला आजही माझ्या स्मरणात आहे. मनमोहन सिंग साहेब एक वेगळं गणित होतं, एक एक्सपर्ट ज्याला म्हणू आर्थिक सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांचं फार मोठं काम होतं, ज्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये देशाचे पंतप्रधान असतानासुद्धा आणि अर्थमंत्री असतानासुद्धा कधी बडेजावपणा कधी केला नाही, कधीही वागताना अतिशय विनम्रतेने त्यांचं वागणं राहिलेलं आहे. आणि मग ते पक्षातले असो किंवा विरोधक असो, सर्वांना आपल्या पद्धतीने त्यांनी व्यवस्थितपणे त्यांच्याशी संबंध ठेवून देशाच्या हिताचा विचार करणारे अशा प्रकारचे डॉक्टर मनमोहन सिंग हे फार जवळून पाहिलेले आहेत. देशाला अनेक त्यांनी बजेट दिले. त्या बजेटच्या माध्यमातून देशातल्या अर्थकारणाला, देशाच्या आर्थिक परिस्थितीला, आर्थिक उदारीकरणाला एक नवीन दिशा त्यांच्या कार्यकाळात मिळाली आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे देश हा फार झपाट्याने या सगळ्या आर्थिक अडचणीतून बाहेर पडला आणि देशातल्या उद्योगपती असतील, सामान्य माणूस असेल, शेतकरी असेल, समाजातल्या सर्वच घटकांच्या विषयी त्यांच्या बजेटमध्ये नेहमी काही ना काही हे राहिलेलं आहे. एक उत्तम अर्थमंत्री म्हणून त्यांची कारकीर्द आम्ही सर्वांनी पाहिलेली आहे, अनुभवलेली आहे. त्यामुळे हा एक प्रसंग माझ्या मनात आहे की नरसिंहरावजींच्या मंत्रिमंडळामध्ये शंकरराव चव्हाण गृहमंत्री आणि डॉक्टर मनमोहन सिंग अर्थमंत्री हे दोन्ही महत्त्वाची माणसं नरसिंहरावजींना अतिशय जवळची राहिलेली आहेत आणि त्यांच्या या कार्यकाळामध्ये नरसिंहरावजींनी पूर्ण जबाबदारी मनमोहन सिंग साहेबांवर सोपवली, शंकरराव चव्हाण साहेबांवर सोपवली आणि दोघांच्याही मित्रत्वाचे संबंध हे मी फार जवळून पाहिलेले आहेत. आणि त्यामुळे मी त्यांना जेव्हा जेव्हा भेटायचो त्यावेळेस ती विशेषतः नांदेडचा मी पालकमंत्री होतो, महसूल मंत्री होतो, गुरुतागद्दीच्या कार्यक्रमाला धोरणात्मक निर्णय म्हणून त्यांच्याकडून मान्यता मिळावी असा आमचा प्रयत्न होता. त्यांना मी पुण्याला राजभवनला भेटलो, मुंबईतही त्यांची माझी अनेक वेळा भेट झाली, दिल्लीलासुद्धा त्यांना मी भेटलो आणि प्रत्येक वेळेस भेटीच्या वेळेस नांदेडच्या कामाविषयी त्यांनी आस्थेने चौकशी केली. नांदेडच्या सर्व विकासात्मक कामाला खूप हातभार लावला, त्याला मान्यता दिली. आणि आपण पाहिलं की स्वतः ते ह्या कार्यक्रमाला नांदेडला स्वतः व्यक्तिशः येऊन गेले आणि त्यांच्या कार्यकाळातच नांदेडला खूप विकासात्मक कामाला गती मिळाली, त्याला आर्थिक तरतुदी झाली, चांगलं काम.
Bureau report, SBN Marathi, Nanded.